आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पैसे काढण्यासाठी बँकेत गेलेली 24 वर्षाची गरोदर महिला चक्कर येऊन पडल्यामुळे मरण पावली. उमराळे बुद्रुक येथे ही घटना घडली. सुलभा लहामगे असे या महिलेचे नाव आहे. पैसे काढण्यासाठी आणि माहिती अद्ययावत करण्यासाठी आळंदी डॅम येथील सुलभा लहामगे बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत गेल्या होत्या. बँकेत प्रचंड गर्दी असल्यामुळे त्यांना 2 ते 3 तास रांगेत उभे राहावे लागले. त्याचवेळी सुलभा यांना चक्कर आली. त्यांचे मामा संतोष गांगोडे यांनी त्यांना प्राथमिक केंद्रात दाखल केले. त्यानंतर दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले होते.
बुद्रुक गावामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेला 40 गावं जोडलेली आहेत. वयोवृद्ध, शेतकरी, बचत गटवाले, विद्यार्थी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजनांचे खाते 40 गावातील लोकांचे आहेत. तर काल अशीच घटना एक झाली. एक 8 महिन्याची गरोदर स्त्री KYC करण्यास आली होती. तिचा म्हणजे नंबर लावता उन्हातानामध्ये वेळ गेला, नंबर लागला आणि ती चक्कर येऊन पडली. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं, परंतु डॉक्टरांनी मृत्यू घोषित केलं. त्या कुटुंबाला कोणीही नाही, निराधार महिला आहे. त्यांच्या दोन मुलं आहेत लहानले. त्यांना बँकेने काहीतरी अर्थसहाय्य करावा आणि बँकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे, ती लवकरात लवकर परिपूर्ण करावी. अन्यथा न केल्यास इथं जी त्रास होतोय, कधी कधी दोन दोन दिवस लोकांचा नंबर लागत नाही. त्याकरता आम्ही इथं काही तीव्र आंदोलन करू असं आमच्या सर्व खातेदारांचं म्हणणं आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.